पंखा नको आहे का तो? चला रोल.
कुठे ये की तुम्हाला तिकडून दिसतंय का?
ते लोकमतवाले ते रेकॉर्ड करून लिहिणार. सांगा.
काही पहिलाच प्रश्न असा आहे की सदर शाळा ही खाजगी संस्थेला चालवायला देणार आहात का शासकीय यंत्रणेकडेच राहणार आहे चालवायचं? आणि असं कळलं की क्रिस्टल फाउंडेशनला ही संस्था चालवण्यास देण्यात येणार आहे, तर या संदर्भात आपलं काय मत आहे?
नाही, मी म्हणजे संजय जगताप आणि मी अनेक वेळा ह्याचा रिव्ह्यूही घेतलेला आहे, फॉलोअप घेतलेला आहे. आता विद्यमान जे आमदार आहेत शिवतरे बापू ह्यांच्याशीही मी बोलणार आहे, कारण का शेवटी गव्हर्नन्स is continuity. ह्या भागाचा विकास सगळ्यांनी एकत्र मिळून केला पाहिजे. आणि माझी इच्छा आहे की ग्रामस्थाचा जे म्हणणं आहे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे, हे माझं मत आहे. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यात मी सरकारची भेट घेणार आहे, कलेक्टरांची भेट घेणार आहे आणि ग्रामस्थांचे जी इच्छा आहे ती मी सरकार दरबारी सांगणार आहे. मी शिवतरे बापूंशीही याच्याबद्दल सविस्तर चर्चा करीन. संजय जगतापांचंही मोठं योगदान आहे, त्यांचंही मार्गदर्शन आम्ही घेऊ आणि सगळे मिळून योग्य जो मार्ग असेल आणि ग्रामस्थ जोपर्यंत समाधानी होत नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय होणार नाही.
नाही, असं कळतंय क्रिस्टल फाउंडेशनला चालवण्यास देण्यात येणार आहे असं.
नाही, माझ्या तरी माहितीत असला कुठला निर्णय नाही, म्हणजे मला तरी कळवण्यात आलं नाही. माझ्या माहितीप्रमाणे सरकारने अजून कुठलाच निर्णय नाही घेतला.
त्यानंतर
त्या शाळेच्या नावाच्या बदलासंदर्भात अ, ग्रामस्थांच्याकडून मागणी होती, संपूर्ण नाव महात्मा फुलेंचं द्यावं. याच्यावरती काय म, प्रशासकीय
नाही, मी प्रशासकीय पुढच्या आठवड्यात कलेक्टरांना ह्या सगळ्या खानोडीचे जे जे विकासाचे विषय आहेत याच्यासाठी पुढच्या आठवड्यात मी कलेक्टरांबरोबर बसून ग्रामस्थ, कलेक्टर, मी मी शिवतरे बापूंनाही विनंती करणार आहे, त्यांनीही त्याच्यासाठी यावं. संजय जगतापांनाही मी म्हणणार आहे त्या मीटिंगला यावं, कारण का माझं म्हणणं आहे की हे सार्वजनिक काम आहे, आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्याच्यातून ग्रामस्थांचा जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही सगळे प्रयत्न करून त्यांच्या मनासारखा मार्ग काढू.
स्थानिकांना प्रवेश दिला जाणार नाही असं आता ग्रामस्थांच्याकडून अ, विरोध होतोय संस्थेला, स्थानिकांना प्रवेशच मिळणार नाही अशी एकंदरीत चर्चा अ, आहे.
आणि ह्याच्यासाठी आम्ही सगळे पुढच्याच आठवड्यात मीटिंग लावली आहे. त्याच्यामुळे जे जे प्रश्न आज ज्या ग्रामस्थांनी मांडले आहेत त्या सगळ्यासाठी पुढच्या आठवड्यात मी स्वतःच आढावा घेणार
राज्य महामार्गावर अ, एकवी म्हणजे गेल्या दीड महिन्यामध्ये एकवीस मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या राज्य महामार्गासंदर्भात बऱ्याच वेळा सासवड ते जेजुरी म्हणजे झेंडेवाडी ते जेजुरी आणि जेजुरी ते अ, नेरेपर्यंत जो बाई वळण झाले तिथपर्यंत साधारणतः एकवीस मृत मृत्यू झाले. त्याच्याबद्दल काय तुम्ही केंद्रीय महामार्गाकडे काय मागणी करणार आहात का?
आहे. नॅशनल हायवेचा रिव्ह्यू मी स्वतःच वर्षातून चार वेळा तरी महाराष्ट्रात घेते आणि चार वेळा दिल्लीत गडकरी साहेबांच्या मदतीने होते. आणि झिरो ॲक्सिडेंट म्हणजे ॲक्सिडेंट शून्य आपल्याला आपला मतदारसंघ आणि आपलं राज्य आणि देश करण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र प्रयत्न करतोय. आणि रयत शिक्षण संस्थेची एक खूप मोठी शाळा, सुदामाप्पा त्याचा खूप फॉलोअप घेतात आणि एक मुलांचाही तिथे ॲक्सिडेंट झाला आहे. विषय अतिशय गंभीर आहे.
आपल्याला आठवत असेल की नऱ्यामध्ये जेव्हा जो पुणे सातारा रोड आहे तेव्हा नॅशनल हायवे स्थानिक सगळे माझे सहकारी पदाधिकारी सगळ्याच पक्षाचे लोक आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून गडकरी साहेबांचं मार्गदर्शन घेऊन एक एन जी ओ दिल्लीवरनं आली होती, त्यांच्या प्रयत्नातून आम्ही तिथे मार्ग काढू शकलो. आता तिथे ॲक्सिडेंट जवळपास शून्य होतं नऱ्याच्या त्या पूर्ण ब्रिजमध्ये. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक टीमवर्क म्हणून आमच्या टीमवर्कला यश तिथे आले. तसंच आपल्याला इथेही करावं लागेल आणि आम्ही मार्ग काढून हाही रस्ता, माझा प्रयत्न आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ ॲक्सिडेंट फ्री, म्हणजे आपल्या इथे ॲक्सिडेंट होताच कामा नये याच्यासाठी जे काय करायला लागेल आपण सगळे मिळून करू.
आवादा कंपनीने हे गायरान खानवडीचं सगळं ॲक्वायरेशन केलंय आणि आता ग्रामस्थांची मागणी आहे की हे झालं नाही पाहिजे आणि खरं तर विमानतळ ह्याच भागामध्ये होत आहे आणि विमानतळ जर झालं तर पुनर्वसनाचा प्रश्न परत पुढे येणार आहे. तर मग इथलं जर सगळंच गायरान जर गेलं तर पुनर्वसनासंदर्भात पुढे दुसरा पर्याय शासनाच्या विचारात आहे किंवा तुम्ही काय केंद्राकडे तशी मागणी करणार आहात?
नाही, हा केंद्राचा विषय नाही, जमीन हा राज्याचा विषय होतो. त्याच्यामुळे राज्यात कलेक्टर ऑफिसला पुढच्या आठवड्यातच या सगळ्यासाठी मी स्वतः ह्या सगळ्या ग्रामस्थांना घेऊन जाणार आहे आणि सगळ्यांचं समाधान करून आपण मार्ग काढू. म्हणजे विकासही झाला पाहिजे, पण विकासाबरोबर स्थानिक ग्रामस्थांचाही मान सन्मान आणि समाधान झालंच पाहिजे.
नाही ऑलरेडी ताई, नाही ताई, विमानतळाबाबत गेले आता दोन हजार तेरा पासून हे आंदोलन सुरू येतं, मग आतापर्यंत कुठलीच मागणी केली किंवा कुठला पाठपुरावा झालेला नाही का? तुम्ही स्वतः प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कलेक्टर कलेक्टर, मग आतापर्यंत तुम्ही काय फॉलो घेतलं नाही आमचा
लँड लँड ॲक्विजिशन कलेक्टर करतं, तो अधिकार माझा नाही आणि मी गेले दहा वर्ष सत्तेत नाही, मी विरोधी पक्ष आहे.
हा तुम्ही स्वतः हा शेतकऱ्यांच्याकडे शेतकऱ्यांनी तुमच्याकडेच मागणी केली ना खासदार या भागच्या म्हणून.
हो, पण मग माझ माझी नेक्स्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कलेक्टर असते. लँड रेकॉर्ड्स निर्णय प्रक्रियेमध्ये तो सगळा प्रोसेस कलेक्टरचा असतो लँड ॲक्विजिशनचा.
कलेक्टर
त्याच्यामुळे मी जरी खासदार असले तर लँड ॲक्विजिशन खासदार नाही करत, महाराष्ट्र सरकार करतं कुठल्याही प्रोजेक्टसाठी आणि त्याची कॉम्पिटंट अथॉरिटी ही कलेक्टर असते. त्याच्यामुळे लँड ॲक्विजिशन कोण करतं, कुठलाही प्रकल्प असू दे, मग केंद्राचा असू दे किंवा राज्याचा असू दे, कुठलंही लँड ॲक्विजिशन जिल्ह्यात जेव्हा करतो तेव्हा कलेक्टरच त्याची ऑर्डर काढतो. त्याच्यामुळे कलेक्टरांकडेच या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळतील.
शेतकऱ्यांची अपेक्षा असते बाबा तुमच्या तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, शासन काय आता ह्या लोकांनी काय सांगितलं आम्हाला, शासन काय सांगत नाही, जागा आमची एवढी एक पैसे केली पण आम्हाला सांगितलं नाही.
म्हणून तर मी घेऊन चाल म्हणून तर मी घेऊन चालले ना त्यांना कलेक्टर.
पण स्वतः भूमिपूजनाला आपण होतात ना ताई, शाळेच्या भूमिपूजनाला आपण स्वतः होतो पण मग आता आतापर्यंत तुम्ही माहिती बोलून तुमच्याकडे असायला असं आमचं म्हणणं आहे.
कुठे होते ना मी. कशाची?
शाळेच्या बाबत किंवा भूसंपादन शाळेच्या बाबत सगळं.
शाळेच्या बाबतीची मला माहितीच आहे, भूसंपादनाचा काहीच इश्यू नाही आहे.
कारण तुम्ही आता म्हणला की बाबा शालेय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा प्रवेश स्थानिक की बाहेर, ह्याच्याबाबत तुम्ही काय सांगितलं कलेक्टर विचारू, पण ते त्या परिपत्रकामध्ये सुरुवातीला असं पाहिजे ना अगोदर शासनाने ज्यावेळी तुम्हाला दिलं त्यावेळेस.
कारण का पॉलि नाही नाही पॉलि जी पॉलिसी केली आहे दादा, त्या पॉलिसीचे कागद हे सरकारकडे आहेत, हिची ओनरशिप सरकारकडे आहे. जे अग्रीमेंट होईल, जेव्हा अग्रीमेंट कुणाबरोबरच झालेला नाही अजून, जेव्हा अग्रीमेंट होईल अर्थातच त्याच्यात स्थानिक मुलांना मिळेल. राईट टू एज्युकेशन हे महाविकास आघाडीचं सरकार आणि मनमोहन सिंग साहेबांचं सरकार जेव्हा होतं ना तेव्हा केलेला तो निर्णय आहे. त्यामुळे कुठलीही शाळा या देशात, मग ही असू दे किंवा बाहेर, त्याच्या राईट टू एज्युकेशन त्याला मतदान मीही केलं आहे.
तेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं. राईट टू एज्युकेशन आधी कुठल्याही सरकारने आणलेलं नाही आहे. स्थानिक मुलांना आरक्षित जागा मिळाली हे राईट टू एज्युकेशनचं बिल, त्याचं क्रेडिट, त्याचा प्रस्ताव हा माननीय बाला तेव्हा कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला, त्याची अंमलबजावणी मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केली. त्याच्यामुळे आर टी ईच्या सीट अर्थातच ह्याच्यात असणारच, त्या तेहतीस टक्के असणार. प्लस ह्यांना जे स्थानिक पाहिजे त्याचा अग्रीमेंट जे होईल ते महाराष्ट्र सरकारचं शिक्षण खातं करेल. आत्ता ह्या सगळ्यात सी ओ जिल्हा परिषदनी जो प्रस्ताव पुढे ठेवलेला आहे तो अजून प्रस्ताव त्यांनी पब्लिक केलेला नाही आहे. तो जेव्हा त्यांच्या वेबसाईटवर लागेल तेव्हाच आम्हाला प्रपोजल कळेल की सरकारच्या मध्ये काय केलं आहे, कारण का तो अधिकार शिक्षण मंत्र्याचा आहे. त्याच्यामुळे लँड ॲक्विजिशन करताना कलेक्टरचाच अधिकार लँड ॲक्विजिशनचा असतो आणि जेव्हा कुठलीही शाळा असते त्याचं जे डिझाईन असतं ते राईट टू एज्युकेशन असतं आणि स्थानिक शिक्षण जे मंत्री असतात त्यांचा तो प्रवास प्रस्ताव असतो. तो कुठलाच प्रस्ताव कुठल्याही वेबसाईटवर नाही आहे आणि त्याच्यामुळे एव्हरीथिंग is on hold.
कसं आहे माहिती आहे का, अधिकारी अं, नागरिकांना विचारत नाही की विश्वास घेत नाही, पण लोकप्रतिनिधी जर माहिती दिली तरी त्यांना मिळणार आहे ना.
हो, पण का अजून सरकारने निर्णयच घेतला नाही आहे ना कुठला. तर निर्णय झाल्याशिवाय विरोध तर करूच आपण, पण आपण विरोध कशाला करतोय? प्रस्ताव तर आला पाहिजे ना सरकारकडून. आपण मागणी केली आणि राईट टू एज्युकेशनमधल्या तेहतीस टक्के सीट्स या राईट टू एज्युकेशनप्रमाणे तर मिळणारच. ओव्हर अँड अबाव that जर हव्या असतील स्थानिकांना तर त्याची चर्चा जेव्हा प्रस्ताव म्हणजे हे कुठल्या मॉडेलमध्ये सी ओ जिल्हा परिषद चालणार आहे त्याच्यातच मिळणार आणि अर्थातच प्राधान्य लोकल मुलांना तर मिळणारच ना. It is the obvious. फक्त पर्सेंटेज त्याचा किती असेल हा पॉ पॉलिसी लेवलचा इश्यू आहे, तर ती पॉलिसी आल्यावर आपल्याला कळेल.
ताई, आता अ, ना नागरिक हे प्रत्येक ह्याला विरोध करतात. आता विमानतळाचा विषय नागरिकांचा विरोध आहे, परंतु आता जर सरकार पाहिलं तर तुम्ही काय म्हटलं की स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नाही. मग स्थानिकांचा तर विरोध आहे, परंतु हे जे सरकार आहे हा विश्वासात घ्यायच्या ऐवजी निर्णय डायरेक्ट लादत आहे. मग ज्यावेळेस हे नागरिक रस्त्यावरती उतरतील त्यावेळेस मोठ्या विश्वासाने या लोक खासदार म्हणून तुमच्याकडे या मागण्या करतायत. मग तुम्ही सरकारच्या विरोधात ह्या लोकांची साथ देणार का? ह्यांच्या आंदोलनात तुम्ही वारंवार सहभागी होऊन हा निर्णय ब- बदलण्यासाठी तुम्ही सरकारला हे केलं पाहिजे.
एकतर इतके दिवस जर ह्यांचा विरोध असता आणि आम्ही रेटलं असतं तर आत्तापर्यंत एअरपोर्ट नसता का झाला?
पण आता सरकार बदललंय ना, म्हणजे आता
नाही नाही, अडीच वर्ष पण आमचं होतं ना महाविकास आघाडीचं सरकार, तेव्हा एवढं तरी ॲक्विजिशन झालं का? तेव्हा पण विरोध होताच ना. त्याच्यानंतर पाच वर्ष पूर्ण संजय जगताप पण मी होतोच ना इलेक्टेड रिप्रेझेंट. गेल्या पाच वर्षात एअरपोर्टबद्दल किती चर्चा झाली, एवढं तरी ॲक्विजिशन झालं का? कारण का विरोध होता. आमची इच्छा आहे की जे काय व्हावं ते प्रेमाने, विश्वासाने, विन विन, म्हणजे एअरपोर्ट पण झाला पाहिजे आणि स्थानिक लोकांचाही मान सन्मान आदर झाला पाहिजे. त्याच्यामुळे जर आम्हाला रेटून करायचं असतं तर आत्तापर्यंत झालंच असतं. आणि तुम्हीच म्हणताय तेरापासून ॲक्विजिशन चाललंय, आपण चोवीसमध्ये आम्ही दोघंच आहोत ना इथे, तेव्हा कुठे काय झालंय?
आणि आता आता परिस्थिती बदलली ना. आता इथं जसजशा बातम्या येतात ना, रो, रोज दिवसेंदिवस अशी बातमी येते किंवा विमानतळ हे होणारच. मग आमचं म्हणणं आहे की आतापर्यंत जो तुम्ही विरोध केला आणि ती परिस्थिती होती, मग हे
आमचा वि आम्हाला आमचा विमानतळाला कुणाचाच विरोध नाही, आमची इच्छा आहे.
विमानतळाला विरोध नाही, पण स्थानिकांना विश्वासात घेऊन व्हावं ही जी तुमची भूमिका आहे.
अर्थातच
पण स्थानिकांचा तर इथं विरोध दिसतोय, उद्या ह्यांचा मोर्चा होतोय, मग एक तुम्ही ह्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशी लोकांची इच्छा आहे.
या सगळे एअर अर्थातच ना, जर अकरा वर्ष उभी राहिले तर आता का नाही उभी राहणार?
हा, आणि दुसरा विषय असा की ज्याप्रमाणे आता शासन हे करतंय तसं पालखी महामार्गाचा विषय आपण सांगितला. पालखी महामार्गाच्या लगत जी गावं आहेत, कुठलाही त्या ठिकाणी ओव्हरब्रिज होऊ द्या किंवा शाळा असू द्या, या बाबतीत कुठल्याही प्रकारे पालखी महामार्ग प्रशासन हे स्थानिकांना अजिबात विश्वासात घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की त्या लोक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक लोक आम्हाला पालखी महामार्ग होतोय हा थोडाफार आमचा पण विकास होतोय त्याच्यात, मग कुठंतरी आम्हालाही समजलं पाहिजे की आम्हाला जो अपेक्षित विकास आहे, आमचे जर तुम्ही रस्तेच बंद केले पूर्णपणे आम्ही त्या गा गा प्रवास जर एखादा शेतकऱ्याला पैसे दिलेत, मोबदला आलाय, त्याला वाटलं उद्योगधंदा करायचा, तर त्या उद्योगधंद्याचं मी आत्ता पाहिलं काही लोकांनी आमच्याकडे पेट्रोल पंप टाकले, तर पुन्हा एक गुंठ्याला पैसे दिले सहा लाख आणि त्याच लोकांना त्या राष्ट्रीय महामार्गाकडून परमिशन घेताना दहा दहा वीस वीस लाख रुपये ह्यांच्या एनओसी साठी भरावं लागत आहे. मग एकीकडे द्यायचं आणि एकीकडे परत घ्यायचं हे धोरण योग्य नाही. आणि दुसरं असं की आता त्या टोलबाबत टोलचं काम चालू आहे, लोकांनी जमिनी दिल्या, त्याचे पैसे मिळाले, लोकांची मागणी अशी की टोलबाबत धोरण आत्ताच स्पष्ट करावं स्थानिकांना, नाही तर उद्या परत आंदोलन ह्या ह्या गोष्टी करायला लोकांना इच्छा नाहीये. एक तर चांगला मार्ग झालाय,
नाही नाही गरज पडत नाही ना, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघात पालखी मार्ग इंदापूरला आहे, बारामतीला आहे, दौंडला आहे, सगळे या दोन्ही भागात झालेला आहे. आणि तिथे टोलची कुठे अडचण येत नाही, कारण का जिथे जिथे टोल आहे तिथे केंद्र सरकारचा एक युनॅनिमस रूल आहे देशासाठी की जे लोक पाच किलोमीटरच्या अंतरात राहतात त्यांना स्पेशल पास दिला जातो आणि त्यांना कुणालाही टोल भरावा लागत नाही. हा कायदा केंद्र सरकारने देशासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इथलेही पुरंदरमध्येही कुणालाही जो जवळ त्या एरियामध्ये राहतो त्याला टोल भरावा लागणार नाही.
पाच किलोमीटर दो, दोन्ही बाजूला पाच किलोमीटरमध्ये लागणार नाही टोल अजिबात. मग त्या बाब त्याबाबत फक्त एक बैठक घेऊन ये ना, लोकांना आम्हाला सर्व्हिस रोड पाहिजे या बाबतीत आहे ना, खासदार म्हणून तुम्ही एक त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाबरोबर बैठक
जल
माझा मागच्या आठवड्यात रिव्ह्यू झाला जम्बो.
व्हावी. नाही नाही पण ताई ऐका ना, पण स्थानिकांना तर बोलवा, आम्हाला अपेक्षित काय आहे?
स्थानिकांना बोलवलं होतं ना, सगळे स्थानिक आले होते. माझ्या फेसबुकवरती मीटिंग आहे, तुमच्यासाठी वेगळी हवी असेल तर तुमच्यासाठी लावू.
नाही नाही मी मी एकटा नाही हो ताई, ज्या आमच्या रस्त्यालगतची जी गावं आहेत,
तुम्ही ह्यांना विचारा ना, हे सगळे येतात ना मीटिंगला.
लोकांच्या संभ्रम असतो ना थोडा.
हा, हे सगळे येतात
बातमी
ऐका ना ताई, जी बैठक
मीटिंगला.
बातमीमधून क्लिअर.
होती ना, ती पत्रकारांना पण ह्यांनी स्थानिकांनी सांगितली पाहिजे ना आम्हाला पण.
पुढच्या सांगितली पाहिजे, बरोबर. ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेला सांगू.
फेअर फेअर. यांना सगळ्यांना सांगू की एक पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही रिव्ह्यू, माझ्या दर दोन महिन्याला रिव्ह्यू असतो माझ्या सगळ्या, कारण का पालखी महामार्ग मेन सगळा माझ्या मतदारसंघातून गेलेला आहे दोन्ही.
ताई, आणि आत्ताच आप्पा बोलता बोलता एक वाक्य आप्पांनी सांगितलं की जिल्हाधिकारी आम्हाला मोजणार नाहीत, आमचं ऐकणार नाही. मग आमचं असं म्हणजे एक असं विचार विषय आहे की तुम्ही बारामती मतदार जो लोकसभा मतदारसंघ आहे प्रत्येक तालुका वाईज तुम्ही एक दोन तीन लोकांच्या कमिटी करून त्या लोकांना तुमचे प्रतिनिधी म्हणून असं एक जाहीर धोरण करावं की जेणेकरून
तुमच्या माहितीसाठी सांगतो, आप्पा पण इन्व्हायटेड असतात.
हं. आहेत आहेत.
दर महिन्याला बारा महिने बारा कलेक्टरकडे मीटिंग असतात, ओपन हाऊस असतं. विचार हे सगळे येतात त्या मीटिंग्सला, सगळे मोठे नेते, म्हणजे जेव्हा असतात त्या शंभर लोक असतात.
आहे आम्हाला निरोप.
ज्याला शक्य आहे तो या. फाईल आधी जाते आणि कलेक्टरकडे चार पाच तास मीटिंग चालते. आत्ता झाली मागच्या आठवड्यात.
आमचं म्हणणं ऐका ना, तुम्ही असावंच असं नाही, पण तुमचे
नाही नाही, मी असल्याशिवाय मीटिंग होत नाही.
नाही नाही, ताई पाहिजेतच.
प्रतिनिधी म्हणून ह्यांनी जरी गेलं ह्यांनी जरी गेलं तरी कामं झालीच पाहिजेत लोकांची, ही आमची इच्छा आहे.
हो, होतातच ना, होतातच ना. आत्ता चार वाजता रश.
आप्पा म्हणले आता बोलता बोलता आमचं
हो, पण आप्पांना कधी कलेक्टरला नाही म्हणले? विचारा, इथे बसलेत आप्पा, विचारा.
नाही नाही, मी जातो त्यांच्याबरोबर.
हा विषय उद्याचा गंभीर
मायनस कलेक्टर.
आता पंधरा तारखेला मीटिंग होती कलेक्टर
असल्यामुळे
आत्ता आत्ता चार वाजता बारामती लोकसभा मतदारसंघाचे रिव्ह्यू चालू आहे चार वाजता, आणि आप्पांना
ऑफिसला.
हो,
विचारा, आप्पा समोर आहे.
नाही नाही, आपली ताई होती ना आता पंधरा तारखेला.
आप्पा ऐका ना, तुम्ही आज ऐका, आम्ही जे जे विषय मांडणार तुम्ही सक्षमतेने त्या ठिकाणी हे केलं पाहिजे.
मांडणार मांडणार मांडू.
हो, पण कलेक्टरांना कधी नाही म्हणलंय?
आणि मीटिंग असेल तेवढ्याला बोलू ना, मीटिंग असेल तेवढा तुम्हाला बोलून घेऊ.
तुमचा कऱ्हा नदीचा विषय त्या दिवशी प्रखरपणे मांडलाय
तुमचे विषय आहेत ना.
नाही नाही ऐका ना, करा नदीचा विषय मी मांडतोय, गेले पाच वर्ष झालं मांडतोय.
ताईंच्या समोर. तो
बारामतीला ताई आमचं म्हणणं स्पष्टपणे मी सांगतो की बारामतीला एकदा महापूर आला तर दोन्ही बाजूला तटबंदी झाल्या चांगल्या प्रकारे आणि आमचं गाव त्या ठिकाणी वाहून जाईल असा प्रश्न आम्ही वारंवार मांडतोय. आपण निधी दिला पण आपला निधी फक्त दहा लाख रुपयाला, दहा लाखामध्ये ताई अगदी दहा ते पंधरा मीटर काम होतंय. म्हणजे लोक पण ज्यावेळेस विचारतात त्या टायमिंग लोकांचे
मी काल पी डब्ल्यू डीमध्ये गेले होते, तुमच्या माहितीसाठी सांगते. पी डब्ल्यू डीने मला असं सांगितलं, आमच्याकडे पैसेच नाहीत. मी पुढच्या आठवड्यात आंदोलन करणार आहे, कारण का माझ्या लोकसभा मतदारसंघातली पी डब्ल्यू डीची सगळी कामं थांबलेली आहेत, असं माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि चाळीस हजार कोटी रुपयाचा निधी हा पी डब्ल्यू डीचा पेंडिंग आहे. कॉन्ट्रॅक्टर्स आंदोलन करतायत, तुम्ही पाहिलं असेल ना ते.
आत्महत्या करतो, आत्महत्या
नाही नाही
मी स्वतः आंदोलन करते.
करतात.
ते कुठल्याच खात्याला निधी नाहीये. आपण इरिगेशन डिपार्टमेंटला आम्ही गेलो, इरिगेशन डिपार्टमेंटला ज्यावेळेस हे करा नदीचा विषय सांगितला ताई आम्ही, त्या टायमिंगला त्यांनी सांगितलं करा नदीची ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन फायनल झाली नाही.
हम्म.
तर का झाली नाही, तर त्याच्यासाठी अडीच लाख रुपये निधी लागतोय फक्त.
हम्म. हम्म.
तर तो निधी सुद्धा आमच्याकडे शिल्लक नाहीये, त्याच्यामुळं तो प्रस्ताव शासन दरबारी पाठवलाय. म्हणजे हा ते म्हणजे हे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, तर त्याचे ते
अडीच लाख रुपये
सर्वे सर्वे करायला सर्वे.
ते सुद्धाही नाही
सर्वे करायला, सर्वे.
सर्वे करायला अडीच लाख रुपये नाही आहेत असं तुम्हाला सांगितलं?
असं. हो, इरिगेशनचं ऑफिस आहे स्वारगेटला.
हे पत्र लगेच तयार करा आणि सांगा आम्हाला सर्वे पाहिजे, उत्तर येऊ दे ऑफिशियली आपल्याला की पैसे नाही म्हणून.
आणि तुमचा विषय हे बघा, तुम्हाला पाठवलाय आता, पाठवलाय तुमचा.
ऐका ना मामा, तुम्ही पाठवलाय मान्य हो.
नाही नाही, एक मिनटं, आठ एकोणतीस तारखेला मी कलेक्टरला भेटणार आहे ना,
हां,
हो हो, शक्य असेल तर येईल.
तेव्हा तुम्हाला जर शक्य असेल तेव्हा या.
येईल ना तो.
आपण हे इरिगेशनचे लोक मी बोलून घेते आणि त्या दिवशी हा मार्ग काढू.
ताई, पावसाळी जिल्ह्यावर ज्यावेळेस हे आता नाही अतिवृष्टी, इकडे नारायणपूर नारायणपूर पासून जे सगळं वाहून गेलं ना, तिथपासून सगळी कामं प्रलंबित आहेत संपूर्ण.
कशाच्या?
त्याच्यात ताई काय होतंय, त्याच्यामध्ये ना आपत्ती व्यवस्थापनचं एक पत्र येतं, ज्यावेळेस पूर येतो ना त्या टायमिंगला पत्र येतं, ते पत्र मी घेऊन प्रत्येक ठिकाणी फिरलो आणि त्याच्यामध्ये केंद्राचा राज्य सरकारचा राखीव निधी आहे, फक्त इथून प्रस्ताव जाणं अपेक्षित आहे असं सांगितलं जातं. पण इथलं कुठलंच डिपार्टमेंट एवढं उदासीन आहे की अजिबात प्रस्तावच करत नाहीत आणि प्रस्ताव पुढे जात नाहीत आणि निधी काय मला मिळत नाही.
हा कुठला निधी मागितलेला आहे आणि कसा आला नाही ते बघून घेतो मी लगेच.
आपत्ती व्यवस्थापन.
आपत्ती व्यवस्था असायला पाहिजे.
नाही दिलाय आपण परवा कलेक्टरला दिलंय तुमच्या पत्रावर.
परवा भेटलो तेव्हा दिलाय ना आपण. नाही नाही, पण याचा फॉलोअप करू ना लगेच, एकोणतीसला आपण जाऊ तेव्हा.
हो दिलंय मागचं. हां, पण त्यांना पाठवलं ना मी.
त्यांना एकोणतीसची आपली मीटिंग जी आहे ना
योगेश, तुम्हाला पाठवलंय
चालेल, ठीक आहे.
त्याला बोलून घेऊ.
मी आपत्ती व्यवस्थापनची मागणी.
आणि ताई दुसरा विषय
एकोणतीसला न विसरता कलेक्टरच्या मीटिंगला बोलवा त्यांना.
हा, मी
त्यांचा नंबर घ्या,
चला,
बोलवतो.
चालेल, ऐका ना ताई, दुसरा विषय केंद्र, आता तुम्ही केंद्रात आहात, केंद्र सरकारची हर घर जल योजना
त्यांचा नंबर घ्या तुम्हाला.
ते बी अवघड काम आहे.
अतिशय मी जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये टीव्हीला कोट्यवधी नाही अब्जावधी रुपयांच्या जाहिराती झाल्या, अगदी नळ दाखवला झाला, सगळ्या गोष्टी जायच्या, परंतु त्याच्या मुळापर्यंत तुम्ही जावं ही आमची इच्छा आहे. आणि ती योजना टोटल फेक आहे असं मी स्वतः सांगतोय, म्हणजे फेक काहीतरी त्याला पुरावे.
नाही.
तर ती योजनेच्या पाठी माध्यमातून काय झालं ताई की सगळ्या गावात फक्त पाईपलाईनला निधी मंजूर आहे आणि ज्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ज्या योजना चालल्या तिथं वैयक्तिक कनेक्शनसाठी एक रुपया सुद्धा निधीची तरतूद नाही. आता त्या गावातून फक्त पाईप गाडलेली आहेत, लोकांनी दुष्काळ पडला की फक्त ते पाईप पाहायची, त्याच्यात पाणी बंदिस्त, लोकांना घ्यायसाठी एक रुपयाची सुद्धा ताई तरतूद नाही. आणि ज्यावेळेस आम्ही शासनाकडे त्याचा पाठपुरावा केला त्यावेळेस त्यांनी आता बीडीओ साहेब पण इथं आहेत, त्यांनी साहेब तुम्ही ह्यांच्या पाठीमागून ग्रामसेवकांच्याकडे एक डाटा मागितला, त्या I M S म्हणून प्रणाली आहे त्याच्यावरती तो डाटा भरला गेला. सगळ्या ग्रामसेवकांना प्रेशर की तुम्ही तो डाटा भरा म्हणून, आणि त्या डाट्यात कोणाकडं खाजगी विहीर आहे, कोणाकडं बोरवेल आहे, अशा पद्धतीच्या नोंदी आणि कोणाला गावचं सार्वजनिक पाणी मिळतंय, अशा तीन कॉलममध्ये तो निधी डाटा भरला गेला. आणि ज्यावेळेस तो जलजीवन प्राधिकरणाकडे डाटा ज्यावेळेस जातो शासनाकडे त्यावेळेस फक्त तो एकच की या गावात खातेदार एक हजार पंचेचाळीस खातेदार खळदला आहेत आणि सातशे पंचेचाळीस लोकांना नळ कनेक्शन आहे. माझ्या गावात दीडशे लोकांना सुद्धा कनेक्शन नाही, पण शासनाच्या रेकॉर्डला आलं किती सातशे पंचेचाळीस.
ऑनलाईन.
ही संपूर्ण तालुक्याची परिस्थिती आहे. संपूर्ण तालुक्यात फक्त पाच हजार लोकांच्याकडे कनेक्शन नाहीत असा तो डाटा आहे. आणि ज्या वेळेस आता काम आम्ही थांबवलं तर ते काय म्हटले की याच्या संदर्भात पुरवणी प्रस्ताव जो सादर केलाय त्याच्यातून तुम्हाला कनेक्शनला निधी मिळेल. पण कनेक्शनला निधी कोणता मिळणार आहे ताई? यांच्या रेकॉर्डचा जो पाच हजार लोक आहेत त्या पाच हजार लोकांना मिळणार. उर्वरित लोकांचं काय, ज्याच्याकडे विहिरीचा सोर्स दाखवलाय, ज्याच्याकडे बोरवेलचा सोर्स दाखवलाय, पण ही माहिती वर गेली नाही. ग्रामपंचायत च्या माध्यमातून भरताना तीन कॉलम मध्ये आणि वर फक्त दोन दाखवताय. त्याच्यामुळे आमची म्हणणं आहे ती योजने पाठीमागं तुम्ही पाठीमागं लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आलता सासवडला ऑफिसमध्ये तुम्ही श्वेतपत्रिका काढणार असंही त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. मग ह्या जलजीवनच्या खोलापर्यंत तुम्ही जाऊन ही योजना पूर्णपणे फेक आहे. अनेक गावचे वाढीव प्रस्ताव आहेत, पाण्याच्या टाके त्याच्यात धरल्या नाहीत, काही नाही, खूप प्रॉब्लेम आहे. लाईन सरळ धरले,
मी बोलत नाही, ते बोलतात.
पत्रकार बोलतात, पत्रकार.
हां,
लाईन सरळ धरले, लाईन सरळ धरत असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक राहत असतात. मग एका बाजूला लाईन गेल्याच्या नंतर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूसाठी लाईनीची आवश्यकता आहे, परंतु अशी कुठलीही तरतूद नाही. जलजीवनचे ठेकेदार सांगतात तुमच्या गावामध्ये पंचवीस किलोमीटर लाईन आहे, आम्ही फक्त पंचवीस किलोमीटरच लाईन करणार, पुढची लाईन करणार नाही. आज तुमची एक किलोमीटर पण आमच्या फायद्याची नाही, मग आम्ही कशासाठी तुम्हाला ते सगळं करायचं? आणि तुम्ही म्हणजे राज्यात तुम्ही एवढा मोठा निधी, इथं कोट्यवधी रुपयांचा निधी दिला, तुम्ही खेचून तो निधी आणला, पण त्याचा ताई एक टक्का सुद्धा लोकांना लाभ त्याचा होत नाही. मग या संदर्भात आमची इच्छा आहे की तुम्ही याच्या पूर्णपणे अभ्यास करून याच्यात कसे बदल होतील, लोकांना कसा त्याचा लाभ होईल, त्यासाठी प्रयत्न व्हावा.
आत्ता तुमचं झाल्यावर मी तुम्हाला सांगते, मी स्वतः पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेस केलेला आहे. सी आर पाटील त्याचे आता मंत्री आहेत, आधी राजस्थानचे मंत्री होते गजेंद्र सिंगजी. एक तर मी माझ्या लोकसभा मतदारसंघाची ऑफिशियल पत्र लिहून केंद्र आणि महाराष्ट्र सरकारला माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आणि राज्याची, महाराष्ट्र राज्याची श्वेतपत्रिका जलजीवन मिशनची काढावी अशी मागणी मी स्वतः केलेली आहे, पत्र लिहूनही केलेली आहे आणि पार्लमेंटमध्ये मी स्वतः बोलले त्याच्याबद्दल, ते दोन्ही झालेलं आहे. त्याच्यानंतर मी एकटीच नाही, अनेक मन असे खासदार आहेत ज्यांच्या सगळ्यांचं एकच मत आहे की Jal Jeevan Mission has failed us. हे आमचं कुणाचंच, माझे माझ्या एकटीचं मत नाही आहे, हे सगळ्या खासदार आणि अनेक भारतीय जनता पक्षाचेही खासदार आहेत ज्यांनी हा इश्यू पार्लमेंटमध्ये रेस केला आहे की जिथे सोर्स नाही, जिथे सोर्सच नाही तिथे तुम्ही का पैसे खर्च केले? तुमच्या घरापर्यंत सोडा, गावापर्यंत सोडा, त्या एरियामध्ये पण पाणी कुठे नाही आहे तरी बाहेर पाईपलाईन्स टाकल्या आहेत, त्याचा एंड रिझल्ट शून्य आहे. त्यामुळे जलजीवन मिशनची इन्क्वायरी हे सगळं आम्ही बोलून बोलून विचारून विचारून त्याचा सगळं आम्ही केलेलं आहे. तुम्ही म्हणता तसं
पण तुम्ही याच्या संदर्भात आहे ना, जर शासन त्याला हे करत नसेल तर जन आंदोलन करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
ठीक आहे, जन करून चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे, एकदम चांगली सूचना आहे.
तुम्ही काम तुम्ही स्वतः बंद करा.
हा जर तुमची तयारी असेल तर तुमच्या गावाचा जर तुम्ही मला डेटा दिला, म्हणजे हार्ड डेटा होईल तो
झालंय झालंय झालंय. पत हा हा लेक्चर लगेच उत्तर.
हो.
तो हार्ड डेटा मी विथ नंबर्स यावेळेस, कारण का बजेटमध्ये तर जलजीवन पश मिशनला पैसे देणारच, मी सरळ जलजीवन मिशनचा हा मुद्दा विथ डेटा की बाबा हे बघा तुम्ही एवढं म्हणताय ना देशात, हे एकच उदाहरण घ्या, या गावामध्ये असे असे तुम्ही पैसे खर्च केलेत, असे असे तुम्ही म्हणताय, तुमचा डेटा दाखवताय, पण हे वास्तव नाही, हे त्याचं वास्तव आहे.
पत्रकार परिषद संपली, लेक्चर.
नाही, डेटा आहे की मी आपण डेटा
हा
दिलाय तो आपण दिलंय.
दाखवला, डेटा डेटा दाखवलाय.
नितीन, ह्यांना फोन करा, ह्यांच्या गावामध्ये व्हिजिट करून डेटा करून त्याचा डेटा गावात त्या ग्रामसेवकाकडून कलेक्ट करून त्याची एक दोन तीन मिनिटाची फिल्म करा, ती आपण ट्विट करू सरकार.
हम्म.
ताई ताई त्याला जोडून एक
तसं करा.
हा, पण निळूंचं पण आहे की तसंच,
प्रश्न असा आहे, जलजीवन
सांगा ना.
निळूंचं पण तसंच.
एक
सगळीकडेच.
तुम्ही कुठलंही एक सॅम्पल गाव घ्या ना, तुम्ही म्हणाल ते गाव,
नाही, ते आता ते त्यांनी जास्त हे केले, त्याच्याकडे आहे ते.
नाही नाही, त्याचंच गाव घेऊ ना.
हो.
त्यांचाच गाव घ्या,
दे ना, डेटा डेटा दे.
कळतच घेऊ.
जलजीवनला
त्यांचा नंबर घ्या आणि त्यांच्या थ्रू करून घ्या.
हा.
जलजीवनला जोडून एक प्रश्न आहे.
झालंय आमचा काय विषय.
जलजीवनमध्ये पुरंदर तालुक्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला असा आम सभेमध्ये पण विषय झाला होता आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊन एकाच लाईनीमध्ये दोन दोन पाईप टाकले, तर त्याच्या संदर्भातली काही चौकशी तुम्ही मागणी करणार आहे का?
अरे मी जलजीवन मिशनची माझ्या मतदारसंघाची आणि राज्याचीच मागितली आहे.
श्वेतपत्रिकाच काढा, श्वेतपत्रिका,
राज्यातली मागितली आम्ही.
श्वेतपत्रिका म्हणजे काय, हेच कव्हर होतं ना त्याच्यात.
श्वेतपत्रिकाच काढा म्हणून सांगितलं.
श्वेतपत्रिका मागितली आहे मी.
भ्रष्टाचार.
भ्रष्टाचार कशात बियॉन्ड आहे, सगळंच कव्हर होतं श्वेतपत्रिकेत.
ताई
शंभर कनेक्शन आमच्याकडे तर दिले असं दाखवलं, म्हणजे एकही कनेक्शन आमच्याकडे मिळणार नाही आता निळूंजला.
हम्म.
मी श्वेतपत्रिका म्हणून तर मागितली जलजीवन, मी तर पहिली कोणी
बोगसच आहे ते.
एकशे बारा कनेक्शन आहेत.
मागायच्या आधी आहे.
हं.
दिलेत ऑलरेडी आणि आमच्याकडे एकही कनेक्शन दिले नाही.
कम्प्लिटली एवढा पैसा आला ना सगळा, आणि सरकारने मॅच केला तो महाराष्ट्र सरकारने पन्नास पन्नास टक्के.
हम्म.
ताई, पुरंदर पुरंदर उपसा थोडं लक्ष घाला.
बोलून बोलून थकलो. झाली परवाच दिवशी पुरंदर उपसाची मीटिंग झाली.
कारण काय माहितीये काय, सगळं पीक ते सगळे पीक आता अंतिम टप्पे, एक एक दोन दोन पाण्याची गरज आहे. यंदा पाणी पुरंदरला नाही,
तुम्ही होता की परवा पुरंदर उपसा योजनेचा रिव्ह्यूला हे होते ना,
ते जरा सांगितलं, बोगस कनेक्शन बंद करतो म्हणले.
कारण पाणी नाही मिळालं पिकं जातात.
झाली परवाच मीटिंग झाली,
ताई, हा डाटा आहे, हा प्रत्येक गावचा
परवाच मीटिंग पुरंदर उपसाची मीटिंग झाली.
जरा झालंय का? आणि कोणाचा काय विषय?
डाटा आहे. आता हे जे निळून गाव आहे, हा शासन दरबारी रेकॉर्ड केलं आहे हे सगळं.
मामूने जगताप, निलेश भाऊ.
हे टक्के ऑनलाईन हे हे काय आता
हो, निलेश जगताप, विषय आहे का काय?
शिल्लक राहिलेले.
हा.
आता हे टोटल गावचे कनेक्शन आहेत, याच्यापैकी ऑनलाईन एंट्री एवढ्या लोकांची झाली म्हणजे हे कनेक्शन आहेत असं शासन दाखवतंय आणि शिल्लक फक्त किती आहेत?
अहो निलेश, तुम्हाला विचारतो, तुम्ही म्हणता आमच्याकडे लक्ष नाही.
अठ्ठावीस आहेत. आणि प्रत्यक्ष आता हे निळून गणेश घुलेंचं गाव आहे, तिथं टोटल एकशे बारा.
अहो.